एस एम बियाणी विधी महाविद्यालयाच्या कृतज्ञता बंध, समाजरक्षकांना मनगटावर बांधले स्नेहाचे धागे. धुळ्यातील एस एम बियाणी विधी महाविद्यालयाच्या विद्यार्थिनींनी बंधुत्वाचे बंधन या उपक्रमांतर्गत पोलीस आणि परिवहन विभागातील कर्मचाऱ्यांना राख्या बांधून एक आगळावेगळा रक्षाबंधन सोहळा साजरा केला. दिवसरात्र समाजाच्या सुरक्षेसाठी तैनात असणाऱ्या या समाजरक्षकांप्रती कृतज्ञता व्यक्त करत विद्यार्थिनींनी त्यांच्याशी भावनिक नाते जोडले. प्राचार्य आशिष गांगुर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलेल्या या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक जबाबदारीची भावना वाढीस लागली. संस्थेच्या अध्यक्षा अलकाताई बियाणी यांनी या उपक्रमाचे कौतुक करत शुभेच्छा दिल्या.
आज रक्षाबंधनाच्या निमित्तानं, रक्षाबंधनाचा सण म्हटला म्हणजे तर हा सण नुसता बहीण आणि भावापुरता मर्यादित नाही, तर हा सण उत्साहाचा, आनंदाचा आणि सुरक्षेचा आणि आदराचा सण आहे. आणि याच निमित्ताने आमच्या श्री शिक्षण संस्थेच्या सुंदरबाई मगनलाल बियाणी विधी महाविद्यालयाच्या तर्फे आम्ही एक बंधुत्वाचे बंध आणि अ, समाजरक्षकांच्या सोबत राखी साजरी हा या ठिकाणी उपक्रम आम्ही हाती घेतलेला आहे. आणि याचं औचित्य साधून आज आम्ही शहर वाहतूक अ, विभाग या ठिकाणी, पोलीस स्टेशन अ, या ठिकाणी जी पोलीस बांधव आपल्यासाठी अहोरात्र, रात्रंदिवस आपल्या रक्षणासाठी परिवार सोडून व कुठलीही जीवाची काळजी न करता ते आपलं रक्षण करत असतात, मग अशा दिवशी, आजच्या दिवशी त्यांच्याबद्दलची कृतज्ञता जी आहे ती व्यक्त करण्यासाठी आमच्या विद्यार्थिनींनी आज उपक्रम हाती घेतलेला आहे. आणि आजच्या दिवशी त्यांना राखी बांधून हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी साजरा केला आहे की जेणेकरून त्यांच्याबद्दलचा आदर भाव आणि कृतज्ञता व्यक्त व्हावी या निमित्ताने. आणि त्याचप्रमाणे समाजाबद्दलची आपली जी जबाबदारी आहे त्याचे भान आणि त्याच पद्धतीने सु- अ, संवेदनशीलता त्यांना अ, कळावी या दृष्टीनं आमच्या स्त्री शिक्षण संस्थेच्या दृष्टीनं आणि एस एम बी आणि विधी महाविद्यालयाच्या वतीनं आजचा हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी साजरा केलेला आहे. Thank you.